lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे सखी आणि कान्हाचं लग्न हे फायनली झालेलं असतं. खरं तर आता इकडे सखी आणि कान्हा जे आहेत ते एकत्र मिळून स सरकारचे पाया पडायला आलेले असतात. पण खरं तर सखी ही जी असते ती म्हणते की सरकारच्या पाया पडायची काहीच गरज नाही आहे. खरं तर मी आता ह्या पिंजऱ्यातून मुक्त होणार आहे. मी आता कामत हे आडनाव सोडून दिलं आहे. मला तुमचं आडनावही नको आहे आणि मला हे घरही नको आहे. खरं तर मी तुझ्याशी असं वागायलाच नको. खरं तर तू माझं जे बालपण आहे ते मारून टाकलं आहे. आई इतका सुंदर शब्द आहे जो तू माझ्यासाठी एक भयानक शब्द करून ठेवला होतास. तू कधीच माझ्यावरती माया लावली नाही, माझ्यावर प्रेम केलं नाही. खरं तर तू माझी आई ही कधीच नव्हतीस. तू एक दुष्ट बाई होतीस जी फक्त आणि फक्त स्वतःचाच आणि स्वतःचाच विचार करायचीस. आई हे असा शब्द आहे ज्याच्यावरती अख्खं जग येऊन थांबतं, पण तू तो शब्दच माझ्यासाठी हिरावून घेतलास. मला खरंच तू जेव्हा तुझी गरज होती तेव्हा तू कधीच माझ्यासाठी नव्हतीस. तू फक्त आणि फक्त नेहमी स्वतःसाठी होतीस. असं म्हणून सखी ह्या भरपूर गोष्टी आता सरकारला सांगत असतात. इथे सगळ्यांनाच दिसत असतं की सखी ही किती त्रासातून गेलेली आहे म्हणून. इकडे खरं तर आता सखी जी आहे ती आता कान्हाचा कौतुक करत असते. ती सरकारसमोर बोलत असते, पण तू गेलीस म्हणून काय झालं, माझ्या आयुष्यात आता एक नवीन व्यक्ती जोडला गेला आहे आणि आता त्याच्यासोबत मी सुखाने राहणार आहे. त्याच्याकडे नसेल तुझ्या एवढा पैसा, तुझे एवढं घर, पण त्याच्याकडे मोठं मन आहे आणि त्यासोबतच सुख आहे, जिकडे मला सगळ्या गोष्टी ज्या हव्या आहेत त्या आपोआप भेटून जातील. खरं तर पैसा आणि वैभव हीच सगळं नसतं, मोठं मन असणं पण आणि सगळ्या गोष्टी ह्या मॅनेज करून घेणं पण खूप मोठी श्रीमंती असते. असं म्हणू खरं तर सरकारला ती सगळ्या गोष्टी ह्या ऐकवत असते. सरकारला तर मात्र काहीच फरक पडत नाही की तो काय बोलतोय म्हणून, कारण त्यांचा प्लॅन हा ऑलरेडी ठरलेला असतो. इकडे खरं तर जी सखी असते ती नको त्या गोष्टी ह्या सरकारला बोलत असते. इथे कान्हा हा तर मात्र गप्पच असतो, कारण त्याला माहिती असतं की नेमकं आता इथे काय घडणार आहे ते. सगळेजण नुसते पाहतच असतात. मीनाक्षीला तर बरं वाटतं की इकडे ती सरकारला बोलतीये. लगेचच सखी जी आहे ती सगळ्यांचं कौतुक करते.
चा त्यांच्याकडे असलेले सगळे चाळकर त्यांचं पण कौतुक करत असते. म्हणते की मी आता खूप आनंदी आहे की मी कान्हाला माझा जोडीदार म्हणून निवडला आहे आणि तसंच तो माझी जी जशी काळजी करतो, जसं माझ्यावरती तो प्रे माया लावतो, तशी माया एका आईपेक्षा कमी आहे का, असं म्हणून खरं तर आता जी सखी आहे ती सगळ्यांसमोर जाते. ती म्हणते की इकडचे जे चाळकरी पण आहेत ते पण मला तशीच माया लावतील, मला तसंच प्रेम देतील आणि माझी तशीच काळजी करतील, ज्याची मला इतक्या दिवसापासून गरज आहे. इतक्या दिवसापासून मी खरं तर ते माझ्या आईकडे मागत होते, पण ते आता मला ह्यांच्याकडे सापडणार आहे. असं म्हणून खरं तर आता मी एक माझं नवीन जग उभं करणार आहे. हे जग मी आता सोडून देणार आहे मागं. माझ्यासाठी आता माझं नवीन जग म्हणजेच माझं चाळकरीमध्ये राहणं, असं म्हणून खरं तर सखी जी आहे ती आता सरकारला सगळ्या गोष्टी नीट सांगत असते. इतक्यातच ती कान्हाला म्हणते की कान्हा, आज चल आपण निघूया इथून, असं म्हणून खरं तर ती कान्हाला सांगत असते. कारण आता तिला दोन मिनटंसुद्धा त्या घरामध्ये थांबायचं नसतं. ती म्हणते या की या घरातला वनवास हा तर माझा संपला, आता मला बाहेर जाऊन तुझ्या या वनवासातून मुक्त व्हायचंय, असं म्हणून खरं तर आता सखी जी आहे ती कान्हाला ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते. तर सगळे मात्र शॉक होऊन ऐकत असतात की सखी आज किती बोलतीये. त्यासोबतच इकडे आता जी सरकार आहे तिला तर काहीच फरक पडत नाही की सखी हे काय बोलते आणि काय नाही ते, कारण तिला तर माहिती असतं की पुढे येऊन इथे काय गोष्टी या घडणार आहेत म्हणून, आणि त्याच आपल्याला पण लवकरात लवकर समजणार आहेत. तिचे काका वगैरे पण खुश असतात कारण सखी ही जाणार असते, पण मीनाक्षी हिला बरं वाटतं कारण सरकारला ती नको त्या गोष्टी ह्या बोलून जाणार आहे ते. इकडे लगेचच आता सखी जी आहे ती आता कान्हाचा हात पकडते. त्यासोबतच जशी ती त्याचा हात पकडते तशी आता त्याला तसंच घेऊन ती तिथून निघून जायचा प्रयत्न करते, कारण की आता सरकारसमोर दोन मिनटंही थांबणं आता तिच्यासाठी खूपच आता त्रासदायक ठरलेलं असतं. इकडे खरं तर कान्हा हा सरकारलाच पाहत असतो, कारण कान्हाला त्याच्या मनामध्ये माहिती असतं की नेमकं सरकारच्या मनामध्ये तर काय प्लॅन आहे. पण सखीचं जे मन आहे ते किती साफ आणि निर्मळ आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याच गोष्टी ह्या राहिलेल्या नाही आहेत. सगळ्या गोष्टी मात्र ह्या सखी मॅडमच्या मनासारख्या होत आहेत, असं म्हणून खरं तर सखी जी आहे ती आता कान्हाला घेते आणि घराबाहेर निघून जाते. खरं तर आता इथे सखीला आता खूपच जास्त आनंद होत असतो त्या घराच्या बाहेर पडताना, आणि त्यासोबतच सरकारला पण आनंदच होत असतो.
सरकारला कसला आनंद होत असतो या गोष्टीची खात मात्र खात्री ही सरकारलाच असते. इथे सगळेजण आता खुश होऊन सखीला बाय करत असतात, कारण घरातल्या सगळ्यांनीच सखीला पाहिलेलं असतं की लहानपणापासून तिची आई जी आहे ती तिच्यासोबत कशी वागते. इथे खुश होऊन सखी आणि कान्हा जे आहे ते आता घराबाहेर निघून जातात. खरं तर इकडे सखी जी आहे तीच उलट कान्हाला घेऊन निघून गेलेली असते बाहेर. त्यासोबतच इकडे जसे ते दोघेही बाहेर निघून जातात, सरकारही वाटेवरच थांबलेली असते की जसे गेलेत तसे लवकरच आता परत येतील असं म्हणून खरं तर ते निघून गेलेले असतात. इकडे सखी जी असते ती आता त्यांच्या गाडीमध्ये बसलेली असते. त्यासोबतच ती मोकळ्या हवाचा आस्वाद घेत असते. खरं तर तिला असं वाटतं की आता मी एक आझाद पक्षी झाली आहे. त्यासोबतच इकडे आता खरं तर तिला असं वाटतं की बरं झालं त्या पिंजरातून मी सुटले बाबा एकदाची, आणि त्यासोबतच पिंजरातून सुटले, फायनली मला असं कोणीतरी माझा जोडीदार भेटला आहे की ज्याच्यामुळे मी आता सुखाने माझं पुढचं आयुष्य कंटिन्यू करू श करू शकते. तेव्हा इकडे खरं तर आता जो कान्हा आहे तो तर पाहत असतो की सखी मॅडम ज्या आहेत त्या किती खुश दिसत आहेत. त्यासोबतच त्यांचा चेहऱ्यावरचा आनंदच सगळ्या गोष्टी या सांगून जात आहेत. इथे जी गाडी असते ती पुन्हा एकदा कामतांच्या घरी ही येऊन पोचलेली असते. खरं तर इकडे सखी जी असते ती तर मागे डोकं ठेवून आरामशीर झोपलेली असते, कारण की तिला असं वाटतं की चाळीमध्ये गेल्यावरती सगळेजण हे माझं स्वागत करतीलच असं म्हणून खरं तर सखी ही आनंदाने मागे डोकं ठेवून झोपलेली असते. इथे तिला काहीच आयडिया नसतं की कान्हा हा पुन्हा एकदा तिला तिच्याच घरी म्हणजेच कामताच्या घरी घेऊन आलेला असतो. इथे अजिबातच सगळ्या गोष्टी ह्या कळतच नाहीत. लगेचच कान्हा जो असतो तो सखीला मागे उठवायला जातो. तो म्हणतो की बेबे सरकार उठा, आला आपल्याला जिथे जायचं आहे तिकडे. इथे लगेचच सखी म्हणते की अरे जशी मी खाली येईल तशी मला उकाना घ्यायला लावतील ना, मी जर चुकले तर प्लीज मला मदत करा असं म्हणून खरं तर सखी जी आहे ती कान्हाला सांगत असते. इतक्यातच जशी ती बाहेर पडते आणि दरवाजा हा खोलते तिच्या गाडीचा, पाहते की पुन्हा एकदा कामतांच्या घरी इकडे का आलोय आपण असं म्हणून खरं तर सखी जी आहे ती कन्फ्यूज झालेली असते. इतक्यातच कान्हा हा आतमध्ये जातो, त्यासोबतच सखीसुद्धा धावत धावत त्याच्या मागे जाते. इथे सखी त्याला विचारते की कान्हा पुन्हा आपण इकडे का आलोय आणि कशासाठी आलोय? तेव्हा इकडे खरं तर सरकार जी असते ती आता तिथेच उभी असते.
आणि त्यासोबतच सरकार हे हसत असतात. सरकारला तर माहिती असतं की आता इथे काय आणि काय होणार आहे ते. इतक्यातच सरकार हे सगळ्यांसमोर आता त्या दोघांचंही welcome करतात. इथे खरं तर आता सगळेजण हे शॉक असतात की नेमकं हे सगळं काय चाललंय म्हणून, आणि कुणालाच कसलीच आयडिया नसते. इथे सगळ्यांचे जे चेहरे असतात ते शॉक झालेले असतात. इतक्यातच इकडे जे सरकार असतात ते कान्हाला बोलतात की welcome home जावई बापू. तर जावई बापू हे बोलल्या क्षणी इथे सखीला तर काहीच वाटत नाही, पण अचानकच सरकार बोलतात की welcome home घर जावई बापू. हे बोलल्या क्षणी सखीचे हावभाव जे असतात चेहऱ्यावरचे ते मात्र बदलून जातात. पण कान्हा हा काहीच रिॲक्ट करत नाही, कारण त्याला माहिती असतं की हे सगळं त्या दोघांचं ऑलरेडी ठरलेलं असतं. इथे खरं तर सखी जी आहे तिला खूपच जास्त दुखून गेलेली असते. इथे तिला ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या वाटतच नाही. तिला असं वाटतं की हे सगळं स्वप्न आहे, पण इथे सरकार जे असतात ते तिला हकीकतमध्ये आणून देतात. ते तिला म्हणतात की खरं आहे हे तुझं लग्न झालं आहे आणि हा जो आहे तो आपला घर जावई आहे, असं म्हणून खरं तर सखी सांगत असते. इथे सगळेजण शॉक होतात की हे काय झालं म्हणून. इतक्यातच इकडे जी सखी असते ती म्हणते की तुम्ही लोकांनी फसवलंय मला, हे कसं शक्य आहे, मला अजिबातच ही गोष्ट खरी वाटतच नाहीये. ती कान्हाला सुद्धा विचारायला जाते, पण कान्हा ही जो हा जो असतो तर त्याची मुंडी ही खाली टाकून उभा असतो. त्याला अजिबातच कळत नाही की मी काय बोलावं म्हणून. त्यासोबतच इकडे खरं तर ती त्यालाच विचारते की माझ्या सोबत असा lapandav का खेळलास तू? आणि त्यासोबतच ती सरकारला म्हणते की जर हे सगळं असं असेल तर मात्र हे लग्न जे आहे ते गृहीत धरणारच नाही मी, मला अजिबातच अशी फसवणूक माझ्या आयुष्यात चालणार नाही, असं म्हणून खरं तर सखी जी आहे ती म्हणत असते. पण नंतरच ती म्हणते की तुम्ही सगळे हे मस्करी करताय ना माझ्यासोबत, मला कळतंय तुम्ही मस्करी करताय, असं म्हणून खरं तर आता ती सरकारला आणि कान्हाला सांगत असते. पण इकडे खरं तर सरकार म्हणतात की माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे की मी तुझ्यासोबत मस्करी करत बसू, असं म्हणून खरं तर ती म्हणत असते. नंतर खरं तर सखीला कळतं की हे सगळं जे आहे ते खरं आहे म्हणून, आणि कान्हा हा खरंच मला माझ्याच घरी हा पुन्हा एकदा घेऊन आलेला आहे. इकडे सरकार ह्या तर मात्र पाहत असतात सखीकडे की नेमकं तिच्या बोलायचं म्हणणं तरी काय आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सखी जी असते ती आता शांतपणे ही आता उभी राहिलेली असते. इथे तिला काहीच कळत नाही. इकडे ती म्हणते की आता मला हे लग्न अजिबातच मान्य नाही आहे, कारण की कान्हानी हे मला फसवलं आहे.
तर इकडे खरं तर आता जी सरकार आहे ती म्हणते की बावळट मुली, तुला दिसत नाही आहे का, तुमचं लग्न जे आहे ते पूर्ण सगळ्या रीतिरिवाजनी आणि सगळ्या गोष्टी होऊन हे लग्न झालेलं आहे आणि विसरू नको, कान्हा हाच तुझा आता नवरा आहे आणि हेच तुझं आता सासूरवास. हे बोलून ती खरं तर आता खूपच जास्त दुःखी झालेली असते. इथे खरं तर आता तिला काहीच कळत नाही की नेमकं काय बोलावं म्हणून. पण कान्हाच्या एका चुकीमुळे तर मात्र सखीला पण आता सगळ्या गोष्टी ह्या सहन कराव्या लागतात. इथे खरं तर आता ती म्हणते की तुम्ही लोकांनी हे माझ्यासोबत खूपच चुकीचे केलं आहे, तुम्ही फसवलेत मला, या गोष्टीची अजिबातच मी त्रास घेऊन घेणार नाही. खरं तर तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे की सगळ्याच गोष्टी ह्या तुमच्याप्रमाणे होणार नाहीत, माझ्याप्रमाणे पण काही गोष्टी होतील. पण सरकार मात्र तिला म्हणतात की अजिबातच तू काळजी करू नकोस. तू मला काय म्हणाली की कान्हा हा माझा माणूस नाही आहे ना, पण कान्हा हा माझाच माणूस आहे हे मात्र मी प्रू प्रूफ केलं आहे आज. असं म्हणू खरं तर ती सखीसोबत ती गोष्ट प्रूफ करते. इथे खरं तर सखीला कळून जातं की फायनली कान्हा जो आहे तो आता माझ्या आईचाच माणूस आहे आणि त्यानं माझ्या आईच्याच बोलण्यावरून सगळ्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत असं म्हणू खरं तर आता सरकारसमोर ती सगळ्या गोष्टी ह्या बोलत असते. इकडे खरं तर आता जी सखी आहे ती पूर्णपणे खचून गेलेली असते, कारण की सगळ्या गोष्टी आता तिच्या मनाविरुद्ध झालेल्या असतात. खरं तर सरकार हे म्हणतात की तू काळजी करू नकोस, तुझ्यासाठी हे आता नवीन नसणार आहे, कारण तू तर इथेच राहतेस ना, असं म्हणून खरं तर तिच्यावरती चिडून इतकं सगळं बोलत असतात. सखीला अजिबातच वाटत नाही की सरकार आणि कान्हा हे दोघेही एकत्र मिळून मला फसवतील. ती खरं तर कान्हाकडे पाहत असते. कान्हा जो असतो तो खरं तर आता मुंडी खाली घालून उभा असतो. घरातले सगळेच काका वगैरे पाहत असतात की नेमकं काय चालू आहे. पण आता इथे खरं तर आता जो कान्हा असतो त्याच्याकडे तर काहीच उत्तर नसतं, कारण की त्याला आता सरकारच्या इशाऱ्यावरतीच नाचायला लागलं असतं. इथे खरं तर त्यांनी दिलेला शब्द हाच त्याच्यासाठी महत्त्वाचा असतो, कारण की त्याला त्याच्या पण काही गोष्टी आहेत त्या इकडे येऊन सोडवायच्या असतात. इथे आता सरकार जे असतात ते म्हणतात की चला आता तुमची घरामध्ये यायची वेळ झाली आहे, असं म्हणून तिच्या जखमेवर मीठ चोळत असतात. पण इथे खरं तर आता जी सखी आहे तिला अजिबातच या घरामध्ये पुन्हा यायचं नसतं, कारण की या सगळ्या घरातला जो त्रास आणि ताण आहे तो तिला माहिती असतो.
पण इकडे खरं तर सरकार हे मात्र म्हणतात, पण तुम्हाला तर यावंच लागेल, कारण जर तुम्ही इकडे नाही आलात तर तुम्हाला दुसरीकडे कुठेच स्थान नाही भेटणार. आणि तसं पण माझा जावई जो आहे तो आता इथेच राहणार आहे आणि त्यासोबतच त्याला इथून दुसरं कुठीकडे जायलाच भेटणार नाही आहे, असं म्हणून खरं तर आता सखी जी आहे ती आता ती तिकडे असलेले सरकारला सांगत असते. सरकारला सखीची एकही गोष्ट आता ही पटेनाशी होते, कारण की सरकारला माहिती असतं की जरी सखी भरपूर गोष्टी ह्या बोलत असली तरीसुद्धा मी तिच्या गोष्टींवरती अजिबातच लक्ष देणार नाही आहे, कारण की सगळ्या गोष्टी ह्या आता कान्हावरतीच डिपेंड आहे. कान्हा हा आतमध्ये येणार म्हणजे सखीलासुद्धा यावंच लागणार. इथे इथे सरकार जे असतात ते मात्र पाहत असतात, पण सखी ही त्याला विचारते की तुझं माझ्यावरती असलेलं प्रेम, तू माझ्यावरती असलेला संवाद, काळजी या सगळ्या गोष्टी खोट्या होत्या का रे? आणि त्यासोबतच इकडे सखीला कळून जातं की कान्हा हे सगळं माझ्यासोबत नाटक करत होता आणि बाकी त्याचा दुसरा काहीच हेतू नव्हता. त्यासोबतच या घरामध्ये येण्यासाठी त्यांनी इतकं सगळं माझ्यासोबत केलं, ही गोष्ट मला अजिबातच पटत नाहीये, असं म्हणून इकडे खरं तर सखी ही आता प्रचंड खचून गेलेली असते. ती कान्हाला मोठमोठ्याने जाब विचारत असते, पण कान्हा हा तिला काही केल्यास जाब देत नाही, काही उत्तर देत नाही, कारण की त्याला त्याच्याकडे आता कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नसतं. घरातले सगळेजण शॉक झालेले असतात की हे सगळं काय चालू आहे इकडे, आणि त्यासोबतच त्यांना कुठलीच आयडिया नसते. इथे खरं तर परशुला पण काहीच माहिती नसतं. दुसरीकडे सरकार म्हणतात की आता काहीही झालं तरीसुद्धा तुला या घरामध्ये यावंच लागणार आहे, नाहीतर एकट्या जगामध्ये तुला कोणीही थारा देणार नाही, असं म्हणून ती सरकारला सांगत असते. कान्हाला जाब विचारून विचारून सखी ही वेडी झालेली असते, पण इथे खरं तर सखी जी आहे तिला कान्हा काहीच उत्तर देत नाही, कारण कान्हाकडे तिच्याकडे तिच्या प्रश्नाचे उत्तरच नसतात. तर इथे सखीला कळून जातं की हे सगळं त्यांनी केलेलं फक्त आणि फक्त एक नाटक होतं, जे की त्याला फक्त आणि फक्त या घरामध्ये यायचं होतं, म्हणूनच त्यांनी हे सगळा ढोंग रचवला होता आणि म्हणूनच ह्यांनी माझ्यासोबत लग्न केलं. जर लग्न हे फक्त ह्याच गोष्टीसाठी करायचं होतं तर मात्र मला आधीच सांगायचं ना, हा स्वयंवर वगैरे मी रचलाच नसता. आणि जर हा स्वयंवर मी रचला नसता तर मात्र आपलं लग्न खूप आधी झालं असतं आणि त्यासोबतच तुला हे सगळं साम्राज्यसुद्धा भेटलं असतं. तू सरकारचा माणूस आहेस, मला हे अजिबातच वाटलं नव्हतं.
तुझ्या कधीच भेटीगाठीतून मला वाटलं नाही की तू माझ्यासोबत खोटं वागतोयस आणि तुझं प्रेम हे माझ्यासाठी खोटं आहे ते. पण खरं तर आज तू प्रूफ केलंस की तू पण एक नंबरचा खोटारडाच आहेस. सगळ्या गोष्टी ह्या तू फक्त आणि फक्त सरकारच्या सांगण्यामुळे करतो. सरकारचा चमचा आहेस तू, असं म्हणून खरं तर सखी ही त्याला सांगत असते. इथे सरकारला आता काही एक फरक पडत नाही की त्या दोघांमध्ये काय चाललंय आणि काय नाही ते. पण एवढं मात्र असतं की सखी जी असते ती आता प्रचंड चिडलेली असते. इथे तिला आता कान्हाला सोडून दुसऱ्या काहीच गोष्टी समजत नाही आणि आजचा भाग इकडे समाप्त होतो.